विद्यार्थ्यांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर सर्वप्रथम आपणाला महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, आयुष्यमान भारत दिवस कधी साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे तीस एप्रिल रोजी हा दिवस साजरा केला जातो. अधिकची माहिती, आयुष्यमान भारत दिवस हा आयुष्यमान भारत योजनेचे यश आणि उपलब्धी साजरे करण्यासाठी समर्पित दिवस आहे, ज्याला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणूनही ओळखले जाते. भारत सरकारने तीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी आयुष्यमान भारत योजना सुरू केल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी तीस एप्रिल रोजी हा दिवस पाळला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक दोन, तिरंदाजी विश्वचषकात पुरुषांच्या रिकर्व्ह सांघिक स्पर्धेत भारताने किती वर्षांनंतर सुवर्णपदक पटकावले? तर राईट आन्सर आहे चौदा वर्षानंतर. अधिकची माहिती बघूयात. भारतीय पुरुष रिकर्व्ह संघाने तिरंदाजी विश्वचषक स्टेज एकमध्ये प्रथमच विश्वविजेत्या दक्षिण कोरियाच्या संघाचा पराभव करून ऐतिहासिक सुवर्णपदक जिंकले. भारतीय संघातील खेळाडू धीरज बोमादेवरा, तरुणदीप राय आणि प्रवीण जाधव हे आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक तीन, अलीकडेच कोणत्या देशाने भारतासाठी पहिला संरक्षण सल्लागार नियुक्त केला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पापुआ न्यू गिनी. तर लक्षात घ्या, या पदावर कर्नल एडिसन नेप्यो यांची नियुक्ती केली आहे. पापुआ न्यू गिनीने पंतप्रधान मोदी यांना Grand Companion of the Order of Logohu May दोन हजार तेवीस या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक चार, ग्लोबल रिपोर्ट ऑन फूड क्रायसिसच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये किती कोटी लोकांना तीव्र उपासमारीचा सामना करावा लागला? तर राईट आन्सर आहे अठ्ठावीस पॉईंट दोन कोटी. अधिकची माहिती बघूयात. हा अहवाल दरवर्षी अन्न सुरक्षा माहिती नेटवर्कद्वारे तयार केला जातो आणि ग्लोबल नेटवर्क अगेन्स्ट फूड क्रायसिसद्वारे लॉन्च केला जातो. या नेटवर्कमध्ये United Nation Organisation, European Union, United States यांचा समावेश आहे. अहवालानुसार भुकेल्यांमध्ये लहान मुले आणि महिलांची संख्या जास्त आहे. जगातील बत्तीस देशांमध्ये पाच वर्षांखालील छत्तीस दशलक्षाहून अधिक मुले तीव्र कुपोषित आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, कोणत्या देशाने समलैंगिक संबंध ठेवणाऱ्या पंधरा वर्षांच्या शिक्षेची तरतूद करत नवीन कायदा पारित केला? तर राईट आन्सर आहे इराक. अधिकची माहिती बघूयात. इराकच्या विधेयकात सुरुवातीला समलैंगिक कृत्यांसाठी मृत्यूदंडाचा समावेश होता. मात्र अमेरिका आणि युरोपीय देशांच्या तीव्र विरोधानंतर हा कायदा मंजूर होण्यापूर्वीच त्यात सुधारणा करण्यात आली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, सुब्रमण्य धारेश्वर यांचे नुकतेच वयाच्या सदुसष्टव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या लोकनृत्यातील प्रसिद्ध गायक होते? तर राईट आन्सर आहे यक्षगान. यक्षगान गायक सुब्रमण्य धारेश्वर हे भागवत श्रेष्ठ या नावाने ओळखले जात.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, अलीकडे चर्चेत असलेले व्ही सेंथिल कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्क्वॅश. अधिकची माहिती, व्ही सेंथिल कुमारने बॅच ओपन स्क्वॅशचे विजेतेपद पटकावले. वेलावन सेंथिल कुमार या भारतीय खेळाडूने फ्रान्सच्या मेलविल स्किमेनोकचा पराभव करून विजेतेपद पटकावलं आहे. भारतीय वेलवन सेंथिल कुमारचे हे आठवे व्यावसायिक स्क्वॉश असोसिएशन विजेतेपद होते. चोवीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत पॅरिस, फ्रान्समधील जेऊ डी पाम येथे या आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिकेसाठी प्रादेशिक विजेते म्हणून केम्ब्रिज डेडिकेटेड टीचर्स अवॉर्ड कोणाला जाहीर झाला? तर तो झाला आहे ऑप्शन क्रमांक सी, जीना जस्टस यांना. अधिकची माहिती, जीना जस्टस ह्या शारजाह गल्फ ब्रँचमध्ये इंग्रजी हायस्कूल शिक्षिका आहे. जीना जस्टस ही मूळची केरळमधील तिरुवनंतपुरमची आहे. जीना जस्टस दोन हजार पाचपासून यू ए ईमध्ये काम करत आहे. या स्पर्धेतील एकूण नऊ प्रादेशिक विजेत्यांमध्ये भारताच्या मीना मिश्राचाही समावेश करण्यात आला आहे. मीना मिश्रा या doctor Sarvepalli Radhakrishnan international school, Mumbai येथे शिक्षिका आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, अमेरिकन फिल्म इंडस इन्स्टिट्यूटच्या एकोणपन्नासवा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड कोणाला जाहीर झाला आहे? तर तो झाला आहे निकोल किडमन यांना. अधिकची माहिती, हा पुरस्कार मिळवणाऱ्या किडमन ह्या पहिल्या ऑस्ट्रेलियन अभिनेत्री आहेत. दोन हजार तीनमध्ये आलेल्या the hours या चित्रपटासाठी किडमन यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या श्रेणीत ऑस्कर देण्यात आला. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना एकदा बाफ्टा, दोनदा एमी आणि सहा वेळा गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळाला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे काल प्रश्न बघितले आहेत त्यांची रिव्हिजन करूयात. पहिला प्रश्न आहे, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि आरोग्यासाठी जागतिक दिवस कधी साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो अठ्ठावीस एप्रिल रोजी. नेक्स्ट, कोणत्या देशाने अलीकडेच युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी परदेशी मदत विधेयक मंजूर केले? तर राईट आन्सर आहे अमेरिका. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक तीन, World Press Photo of the Year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? राईट आन्सर आहे मोहम्मद सलीम यांना. नेक्स्ट, कोणत्या देशाने शेंझाऊ अठरा अंतर्गत तीन सदस्यीय अंतराळवीरांना अवकाशात पाठवले? राईट आन्सर आहे चीन. नेक्स्ट, रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या ॲथलेटिक्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे नरसिंग यादव यांची. नेक्स्ट, एका विश्वचषकात तीन सुवर्णपदके जिंकणारी दुसरी भारतीय तिरंदाज कोण ठरली आहे? तर ती ठरली आहे Jyothi Surekha Vennam. Next, Shanghai Cooperation Organisation संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर ते करण्यात आले आहे अस्ताना या ठिकाणी. नेक्स्ट, भारतातील पहिल्या वहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर ते करण्यात आले आहे Himachal Pradesh. Next, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाचे राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे वरीलपैकी सर्व, म्हणजेच युवराज सिंग, उसेन बोल्ट आणि ख्रिस गेल यांची.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण चालू घडामोडी प्रश्न बघितले आहेत. जर आपल्याला जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. सर्व मटेरियल तुम्हाला पी डी एफ स्वरूपात भेटेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.